नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 29वे. नर्मदा किनारी नगावा नावाचे एक गाव आहे. गंमत आहे ना, गावाचे नाव नगावा. तिथे अगदी नर्मदा किनाऱ्यावर केवट धर्मशाळेत शाळा मध्येच सोडून दिलेल्या मुलांसाठी आमचे समग्र शिक्षण केंद्र म्हणजे नर्मदालय होतं. सकाळी 10-10:30ची वेळ होती. मी वर्गात शिकवत होते. खिडकीतून बाहेर लक्ष गेलं तर दोन परिक्रमावासी येताना दिसले. थोड्याच वेळात त्यांच्यापैकी एकाने वर्गाच्या खिडकीतून डोकावून मला विचारलं, "भारती ठाकूर जी से मिलना था, कहाँ मिलेगी?" मी हसून म्हटलं, "मीच आहे ती. दमून आला आहात ना, थोडं बसा. एवढा विषय संपवून मी येतेच." जवळच्याच एका मंदिरात परिक्रमावासींची राहण्याची सोय होती. तिथल्या ओट्यावर दोघेही माझी वाट पाहत थांबले. थोड्या वेळाने मी तिथे पोहोचले. एकमेकांशी परिचय झाला. पुण्याचे राहणारे ते दोघेही सख्खे भाऊ होते. एक माधव परांजपे आणि दुसरे मुकुंद परांजपे. दोघांचीही वय 70च्या आसपास असावी. थोरल्या भावाने बॅगेतून एक वही काढली. त्यातल्या एका पानावर काही जणांची नावं लिहिली होती आणि वरती शीर्षक होतं, नर्मदा परिक्रमेत या लोकांना अवश्य भेटणे आहे. त्या 4-5 नावांमध्ये माझंही एक नाव होतं. माझ्या नावासमोर त्यांनी माझा मोबाईल नंबर लिहिला. त्या मंदिरात आमचे नेहमीचे जाणे येणे असल्याने तिथली सगळीच मंडळी माझ्या ओळखीची होती. तिथल्या व्यवस्थापकांना मी सांगितलं, हे आमचे पुण्याचे पाहुणे आहेत, त्यांना काय हवं नको ते बघा हां. आणि मी तिथून पुन्हा बैरागगडला गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30-6च्या सुमारासच धाकट्या भावाचा म्हणजे मुकुंद परांजपे याचा फोन आला. ताई, काल रात्री दादा गेले. मी मुकुंद परांजपे बोलतोय. मला काहीच कळेना की कुठे गेले आणि इतक्या सकाळी. मी विचारलं, कुठे गेले? गेले म्हणजे दादा वारले काल रात्री. पहाटे 2:30-3च्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आम्ही भट्ट्याण येथे गोधारी आश्रमात थांबलो आहोत. काल नगावा येथे जेवण करून पुढे निघालो आणि संध्याकाळपर्यंत गोधारी आश्रमात पोहोचलो आणि तिथेच थांबलो. आम्हाला रात्री झोपायला स्वच्छ खोली पण मिळाली. रात्री झोपेपर्यंत दादा व्यवस्थित होते. पहाटे 2:30-3ला मला त्यांच्या हालचालीने जाग आली. त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय हे मला जाणवलं. मी त्यांना प्यायला पाणी दिलं. 1-2 घोट पाणी प्यायले असतील आणि लगेच त्यांचा प्राण गेला. आश्रमातल्या स्वामीजींनी डॉक्टरांना बोलावले, पण काही उपयोग झाला नाही. प्राण गेला होता. काय करावे मला सुचत नाहीये. मी घरी पुण्याला कळवलं आहे. घरचे लोक कुठल्याही वाहनाने आले, अगदी विमानाने सुद्धा, तरी त्यांना रात्रीचे 9-10 वाजतील.
थोरल्या भावावर जिवापाड प्रेम करणाऱ्या या धाकट्या भावाची अवस्था मी समजू शकले. मी म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, मी पोहोचते तिथे. मी आमच्या दोन कार्यकर्त्यांना काय घडलं ते सांगितलं आणि लवकर तयार व्हा, आपल्याला निघायचं आहे अशी सूचना देखील दिली. ताबडतोब आम्ही तिथे पोहोचलो. तो दिवस होता कार्तिकी पौर्णिमेचा. गोधारी आश्रम की नर्मदा किनाऱ्यावर परशुरामांची तपस्थली म्हणून प्रसिद्ध आहे. मी बरोबर जाताना भगवद्गीता आणि इतर काही स्तोत्रांची पुस्तकं आठवणीने बरोबर घेऊन गेले, कारण दिवसभर त्या भावाशी मी काय बोलणार. दिवस उजाडला आणि एका परिक्रमावासीचे नर्मदा किनारी देहावसान झाले ही बातमी आसपासच्या गावात वाऱ्यासारखी पसरली. लोक दर्शनासाठी येऊ लागले. त्यांच्या बोलण्यातून समजलं की नर्मदा किनारी परिक्रमावासीचा मृत्यू आणि तोही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी होणं याला भाग्य लागतं. या भाग्यामध्ये परांजपे यांचं ॲडिशनल भाग्य हे होतं की ते चितपावन ब्राह्मण होते आणि परशुरामांच्या तपस्थलीवर त्यांचा मृत्यू झाला. दिवसभर लोक दर्शनासाठी येतच होते. आश्चर्य म्हणजे कोणीही रिकाम्या हाती आलं नाही. कोणी आमच्यासाठी चहा आणत होतं तर कोणी दूध, तर कोणी अंत्यसंस्कारासाठी साजूक तूप, कोणी गोवऱ्यांची व्यवस्था करत होतं तर कोणी प्रेतावर पांघरण्याचे वस्त्र. गावातल्या बायकांनी आठवणीनं मला सांगितलं, दीदी आमच्याकडे भरपूर लाकूड फाटा आहे, स्वयंपाकासाठी आम्ही तो गोळा करून ठेवतो, ती लाकडं घेऊन जा. आमची पिकअप व्हॅन या कामासाठी उपयोगी पडली. भरपूर गोवऱ्या आणि लाकडं लोकांनी किनाऱ्यावर रचून ठेवली. तो संपूर्ण दिवस खूप अस्वस्थतेत गेला. दर तासाला त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क चालू होता. नर्मदा किनाऱ्यावर सरणाची तयारी चालू आहे आणि चिता रचली गेली आहे हे गोधारी आश्रमातल्या स्वामीजींना समजताच त्यांनी वेगळाच पेच प्रसंग माझ्यापुढे निर्माण केला. परांजपे परिक्रमेत होते म्हणजे तो एक प्रकारचा संन्यासच असतो म्हणे. संन्यास घेतलेल्या व्यक्तीचं नर्मदा किनारी दहन होत नाही, तर ते पार्थिव शरीर नर्मदेला अर्पण केलं जातं. त्याला जलसमाधी असं म्हणतात. अनेकदा अशी काही पार्थिव शरीर जलसमाधी दिल्यानंतर नर्मदेच्या पात्रात असलेल्या खडकांमध्ये अडकतात आणि कुचतात हे मी वाचलं होतं, ऐकलं होतं आणि एक दोन ठिकाणी बघितलंही होतं. त्यामुळे हे जलसमाधीचे खूळ लोकांच्या डोक्यातून निघावं अशी माझी इच्छा होती. मी तसा वाद घालूनही पाहिला. लोकांचं म्हणणं असं की शरीर सडतं हे खरं आहे, पण ते मासे खाऊन टाकतात, त्यांना अन्न मिळतं. माझी समजूत पटेना, कारण तेच पाणी गावातले लोक हंडे भरून पिण्यासाठी आपल्या घरी नेतात. नर्मदेवर स्नानासाठी आलेले भक्तसुद्धा तेच पाणी पितात, त्यांचं काय? खूप विचार केल्यानंतर एक युक्ती मला सुचली. परांजपे यांच्या मुलाला मी इथे काय चर्चा चालू आहे लोकांमध्ये ते फोनवर सांगितलं. त्याला मी सांगितलं की वडिलांच्या चितेला अग्नी देणं हे मुलगा म्हणून माझं कर्तव्य आहे. आमचे सगळेच नातेवाईक अंत्यसंस्कारासाठी इथे पोहोचू शकणार नाहीत. माझी आईसुद्धा येऊ शकत नाही आहे. अशा वेळी किमान मला अस्थिकलश घेऊन जाता यावा म्हणून तरी पार्थिव शरीराचे दहन होणे आवश्यक आहे, असं तू स्वामीजींना सांग. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वादात मी जिंकले. गावकरी आणि ते स्वामीजी नर्मदा किनाऱ्यावर परांजपे यांचा अंत्यसंस्कार करण्यास तयार झाले. संध्याकाळ झाली. अंधार पडू लागला तसे अंत्यक्रियेसाठी लोक जमू लागले. कोणी फुलं, हार तर कोणी उदबत्ती असं घेऊन आले. विशेष म्हणजे थोड्याच वेळात बँड पार्टीसुद्धा पोहोचली. परिक्रमावासीचा नर्मदा किनारी मृत्यू होणं हे भाग्याचं लक्षण आहे, तो दुःखाचा नाही तर आनंदाचा क्षण आहे. म्हणून हा बँड बाजा खूप गहीवरून आलं होतं मला. रात्री 9:30च्या सुमारास परांजपे यांचा मुलगा, मुलगी आणि जावई तिथे पोहोचले. कुणीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. निशब्दपणे एकमेकांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचत होत्या. वाजत गाजत अंत्ययात्रा नर्मदा किनाऱ्यावर आली. कार्तिकी पौर्णिमेचा चंद्र अगदी माथ्यावर आलेला होता. परांजपे यांच्या मुलीला सोबत म्हणून मी आश्रमातच थांबले. खूपच भांबावलेली होती बिचारी. थोड्याच वेळात माझ्या लक्षात आलं, ही सगळी मंडळी अंत्ययात्रेला गेलीत, पण आश्रमातले स्वामीजी आणि त्यांचे गावातच राहणारे एक परिचित हे दोघे मात्र आश्रमातच थांबले. न राहून मी विचारलं त्यांना, दिवसभर तुम्ही इतकं सहकार्य केलं, मग आता अंत्यविधीसाठी का नाही गेलात? कदाचित जलसमाधी दिली नाही म्हणूनही स्वामीजी गेले नसावेत असं मला वाटून घेतलं क्षणभर. ते म्हणाले, आम्ही कसं जाणार? आमचं खरं काम तर आत्ता सुरू होईल. अंत्यविधीसाठी आलेल्या या लोकांनी जेवण कुठे केलं आहे? उपाशीच असतील दिवसभराचे. दोघांनीही आंघोळी केल्या आणि स्वयंपाकाला लागले. जवळजवळ 70-80 लोकांसाठी त्यांनी दालबाटीचा बेत केला. ही माणुसकी, दानत या साऱ्या गोष्टी कुठे शिकतात ही मंडळी? नर्मदा परिक्रमा करीत असताना परिक्रमावासी जर मृत्यू पावला तर त्याला स्वर्गप्राप्ती होते अथवा मोक्ष मिळतो असे म्हणतात. स्वर्ग किंवा मोक्ष ही काय भानगड आहे हे आपण स्वतः मेल्याशिवाय कसं कळणार? अशा वेळी मात्र मला विनोबाजींनी केलेली मोक्षाची व्याख्या आठवते. विनोबा म्हणतात, मोक्ष म्हणजे काय तर मोहाचा क्षय म्हणजे मोक्ष. ही व्याख्या मला मनापासून पटते, कारण भौतिक आयुष्यात कुठलाच मोह उरलेला नसतो, म्हणूनच तर हे लोक परिक्रमेला येतात. त्या दिवशी माझ्या मनात मात्र आदिशंकराचार्य यांच्या द्वादश पंजरिका स्तोत्रातला हा एकच श्लोक वारंवार येत होता. का ते कांता कस्ते पुत्रः संसारोऽयम् अतीव विचित्रः कस्य त्वं कः कुतः आयात तत्त्वं चिन्तय यदिदं भ्रातः. धन्यवाद.